maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
धनगर समाजाचे येरोळ मोडला आंदोलन, जालना येथील दीपक बोराडे यांच्या उपोषणास पाठिंबा. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे यांच्या सुरू असलेल्या एस टी प्रवर्गाच्या अंमलबजावणीसाठी उपोषणास पाठिंबा देण्यासाठी येरोळ मोड, तालुका शिरूर अनंतपाळ येथे तालुक्यातील सकल धनगर समाजाकडून आंदोलन करून तसेच निवेदन तहसीलदार यांना बुधवारी एक रोजी निवेदन देण्यात आलं. संविधानिकदृष्ट्या धनगड आणि धनगर एकच असून धनगर समाजाला घटनेनुसार अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करण्यात आलेला आहे. त्यानुसार धनगर समाजाला maharashtra राज्यात तात्काळ अनुसूचित जमातीच्या सवलती लागू करून समाजाला न्याय द्यावा, यासाठी धनगर समाज आक्रमक झाला असून जालन्याच्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी व शासनाचं लक्ष वेधण्यासाठी शिरूर अनंतपाळ तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीनं येरोळ मोड येथील आंदोलन करत तहसील प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. यावेळी तालुक्यातील सकल धनगर समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.